जर तुमच्याकडे सुद्धा तेलाच्या अशा रिकाम्या बॉटल्स असतील तर त्या फेकून न देता त्यापासून तुम्हीसुद्धा अशी एक खूप सुंदर अशी वस्तू बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता आपण ती बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे तेलाची बॉटल घेतलेली आहे. पॅराशूट तेलाची बॉटल आहे, ती मी कट करून घेतली आहे अशा पद्धतीने. तर थोडीशी वाकडी तिकडी झालेली आहे, त्यामुळे कैचीच्या सहाय्याने मी छान अशी गोलाकार करून घेतलेली आहे. छान लेवलवरती करून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा या बॉटल्स फेकून न देता खूप सुंदर असा उपयोग करू शकता आणि खूप सुंदर अशी वस्तू बनवू शकता. तर इथे आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता आपण या बॉटलला कलर करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण इथे व्हाईट कलर मारून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हवा तो कलर आपण यावरती मारणार आहोत. तर सुरुवातीला आपण व्हाईट कलरने पूर्ण बॉटल पेंट केलेली आहे. त्यानंतर आपण इथे पिस्ता कलर बनवलेला आहे आणि आपण हा पिस्ता कलर यावरती अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे आणि पुन्हा तो कलर सुकल्यानंतर आपण यावरती डिझाईन्स काढणार आहोत. तर तुम्हाला हवी तशी यावरती तुम्ही डिझाईन्स काढू शकता, फुलं काढू शकता. तर इथे मी फेस बनवत आहे, त्यामुळे इथे सुरुवातीला मी डोळे काढून घेणार आहे. तर दोन डोळे अशा पद्धतीने काढून घेणार आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखीन क्रिएटिव्हिटी ॲड करू शकता आणि तुम्हाला हवं तशा पद्धतीने तुम्ही यावरती ड्रॉइंग्स करू शकता. डोळे काढून झाल्यानंतर ब्लॅक कलरने पुन्हा डोळ्यांना बॉर्डर करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असे डोळे आपले तयार झालेले आहेत. आता आपण याचे आयब्रोज काढणार आहोत. त्यासाठी पुन्हा आपण ब्लॅक कलरच्या सहाय्याने अशा पद्धतीने आयब्रोज काढून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूने आपण हे आयब्रोज काढलेले आहे. त्यानंतर आपण याला मिशीसुद्धा काढणार आहोत. तर मिशी काढण्यासाठी सुद्धा आपण ब्लॅक कलरचा यूज करणार आहोत आणि ब्लॅक कलरच्या सहाय्याने आपण इथे खाली अशा पद्धतीने मिशी काढून घेतलेली आहे. तर मलाही नीट जमली नाही, पण मी नक्कीच ट्राय केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने यामध्ये आणखीन क्रिएटिव्हिटी ॲड करू शकता. त्यानंतर आपण इथे स्माइलीसाठी इथे रेड कलरचा यूज केलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं हे शोपीससाठी तयार झालेलं आहे. तर याचा वापर तुम्ही पेन होल्डर म्हणून सुद्धा करू शकता किंवा टी प्लांटर म्हणून अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. इथे आपण मनी प्लांट लावलेला आहे. तर यामध्ये मनी प्लांट खूप छान राहतो. मी सुरुवातीला लावलेला, त्यानंतर याला किती छान मुळ्या आलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा तेलाच्या रिकाम्या बाटलीचा अशा पद्धतीने वापर करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन क्राफ्टसह. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.